नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर गुरुपौर्णिमा विशेष गुरुचं सुंदर असं भजन आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. हो गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुभक्तीच्या पूजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरु माझे दत्त दिगंबर, गुरु माझे दत्त दिगंबर, ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर, ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे माझे गुरुचरणी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. नाम घ्यावे आवडीने, नाम घ्यावे आवडीने, व्हावे पावन गुरुभक्तीने, गुरुभक्तीने, व्हावे पावन गुरुभक्तीने, गुरुभक्तीने.
मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरुचरणाची गोडी, गुरुचरणाची गोडी, मोहमाया बंधन तोडी, बंधन तोडी, मोहमाया बंधन तोडी, बंधन तोडी. मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरुदत्ताच्या चरणी, दत्तनामाच्या कीर्तनी, हो गुरुदत्ताच्या चरणी, दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुभक्तीच्या पूजनी. मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, गुरु भजनी.